श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आपल्या आणखी एका नवीन छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर तुम्ही कालचा व्लॉग जर बघितला असेल तर तुमच्या लक्षात आलं असेल की आज सकाळी आम्ही निघणार होतो पुण्याला जाण्यासाठी. तर काल रात्रीच मी बॅगा वगैरे गाडीत टाकलेल्या आणि आता सकाळी पहाटेचे वाजलेले आहेत सहा आणि आम्ही चाललेलो आहोत पुण्याला.
आजीला बाय कर. म्हणा येतो परत, सांग मोठ्यांनी सांग.
तर आता आम्ही या ठिकाणी पोचलेलो आहोत रांजणगावला. एक सव्वा एक तासात आम्ही पोचू पुण्यात. आत्ता वाजलेले आहेत सकाळचे साडेसात आणि आम्ही पोचलेलो आहोत पुण्यामध्ये. तर या ठिकाणी बघू शकता विहान तर अजून झोपलेलाच आहे.
पोचशील तू साडेसात.
लागेल ना रेग्युलर?
हो हो,
ए इकडे नाही जात रिटर्न पुण्यातून.
इकडून जा ना येरवड्याच्या तिकडून.
दरवाजा नाही लावला.
लावू का? थांब थांब थांब, विहान उतारला ना रे. ओके. विहान तू पिशवी घेतली? कालू बाबा,
कालू बाबा जाते तर ठेवून ये. भिजले असणार आहे.
मागं सर बाळा, मागं सर ना.
विहान ते काका काय म्हटले तुला?
मामा मला रोज देतो मोबाईल खेळायला.
विहान ते काका काय म्हटले माहितीये का? अरे तू तर पार काळा पडला, जास्तच काळा पडला, अरे लई काळा पडला, ओळखू पण येईना. ही पण पार तोंड फोडून आली.
सो
कोण आहे बाबांकडे जात नाही रडती. कुठं आली बाई तू?
ये भैया.
परत का घेऊन आली ती पिशवी?
खाली ठेवलं खराब होईल सगळं.
कशात ते काय माहिती लोणचं.
हे काही पिशवीत.
आता परत असं वाटतं पिंजऱ्यात कोंडल्यावानी वाटतंय है ना?
चल.
चावी आणली होती ना बाहेर? विहान
शूज काढून वर ठेव ना सँडल.
बाळा, वरती ठेव सँडल, वरती ठेव हा सँडल. आणि आता झोप जरा वेळ हा. येशुडी बाबा, काय झालं? झोपायचं आपल्याला. चल.
मस्ती नाही करायची इथं, भांडणं नाही करायची. हा, जपून होईल ना. हं? बघतो ना तुझं किती काढायला आलं.
खेळ खेळ खेळा.
आई, काय आहे? हा?
बाय
अच्छा, हे
मन. येशू, ते नाही काढायचं.
माझ्या गार्डनला कपाराची अशीच बॅट आहे.
खेळा. हो. ओके. आज आम्ही सकाळी साडेसात वाजता आलो पुण्याला.
दे ना दादाला.
शिकवतो तुला. दोन तोंडात.
हं, राहू दे.
थांब ना, तुला काढून देतो ते रिंग. दे.
नको.
तिला का तिला जाते तुला शिकवतो दाटायला.
ती शिक ना आपण.
आपण कसं काय आपण कसं काय ते काय अं, जादू आहे का आपण शिकायला? दे.
मी नाच
दे तिला.
चावायची.
हम्म?
तिने तिने मा तिने ये चावले.
इथे.
इथे आमच्या शाळेत आमच्या शाळेत एकामेकाला परत चावितात.
चावायचं नसतं.
विहान ड्रेस दाखव ना तुझा बाबांना, म्हणा आईने घेतलाय.
हे का रे?
हम्म.
अंघोळ पण नाही केली तर तसं चालले. हा.
गावावरून येताना आंघोळ पण नाही केली रे विहान तू.
हम्म.
तसाच झोपेतून उठून बसला काय गाडीत?
हा.
नको बघू. ये शिव बस. हम्म. मी येतो.
दही दही आई आणि दही आणि खिचडी.
हम्म आता विहानला आवडती खिचडी, विहानसाठी आम्ही बनवतोय साबुदाण्याची खिचडी.
हम्म, चल.
इकडे यशस्वी मॅडम फोकस.
आणि दही.
चल आता पाच मिनटं बाजूला बसा, मग मी साबुदाण्याची मस्त खिचडी बनवते तुम्हाला आणि यशस्वी तुला पण खायला बनवते.
यशस्वी.
ओके.
या ते तुम्हाला बिस्किट मागितली.
साबुदाण्याची खिचडी बनवायला मी अशा पद्धतीने बारीक बारीक बटाटा चिरून घेते, वरच्या साली काढून. त्याच्यानंतर हा बटाटा आपल्याला या पाण्यात टाकायचा आहे, म्हणजे त्याच्यावरती जो स्टार्च वगैरे असतो ना तो निघून जातो आणि बटाटा पटकन शिजतो. आज आहे रविवार आणि विहानच्या बाबांचा आहे उपवास आणि विहानला सुद्धा खिचडी खूप आवडते, त्याच्यामुळं मग आता खिचडी बनवायला घेतलेली आहे. आणि आम्ही आज सकाळी आलो सात साडेसात वाजता. हा साबुदाणा जो आहे तो आधीच भिजायला घातला होता. तर आता मी हे करून घेते आणि त्याच्यानंतर बोलते. तर बघू शकता अशा पद्धतीने बटाटा बारीक चिरून झालेला आहे. तो अजून एक दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे. तर बटाटा एक दोन तीन पाण्याने स्वच्छ धुतलाय. आता शेंगदाण्याचं कूट आणि मिरची वगैरे बारीक करेपर्यंत मी हा बटाटा लगेच शिजायला टाकून देणार आहे. आता प्रत्येकाची साबुदाण्याची खिचडी बनवण्याची पद्धत वेगळी वेगळी असते, पण मी अशा पद्धतीने बनवते आणि अशा पद्धतीची खिचडी
मी तिच्या डायरेक्ट मध्ये गेलो, डायरेक्टली भिंत जोराने भिंतीला आपटलो.
विहानला आणि विहानच्या बाबांना खूप आवडते. हम्म.
त्या नाही दगडाला जोरात अंदाज काय सापडले माहिती का?
आता नॉर्मली थोडंसं तेल गरम झालं ना की याच्यामध्ये मी पूर्ण पाण्यातून निथळलेला जो बटाटा आहे तो बटाटा टाकते.
तर तरी म्हणजे तर डायरेक्टली काय पाणी का नाही वाटतंय जेवायला? पाणी का नाही वाटतंय?
हा जो बटाटा आहे तो एक मिनिटाचा थोडासा परतायचा आहे तेलात. आणि हा बटाटा लवकर शिजण्यासाठी याच्यामध्ये अगदी किंचितसं मीठ टाकायचे. त्याच्यामध्ये एकदम किंचित मीठ टाकलं आणि हे मीठ टाकलेलं लक्षात ठेवायचं, जेणेकरून नंतर ज्यावेळेस आपण मीठ घालतो त्यावेळेस खिचडी खारट होत नाही. आता मीठ घातल्यानंतर परत परतायचा आहे बटाटा. आता प्रत्येकाची खिचडी बनवण्याची पद्धत वेगळी असते, प्रत्येकाच्या घरच्यांच्या आवडीनिवडी वेगळ्या असतात, त्याच्या पद्धतीने प्रत्येकजण खिचडी बनवत असतो. आता माझ्या घरामध्ये विहानला, विहानच्या बाबांना अशा पद्धतीने बनवलेली खिचडी फार आवडते, त्याच्यामुळे मी अशा पद्धतीने बनवते. तर आता याच्यावरती आपल्याला झाकण ठेवून द्यायचं आहे. तर आता माझ्याकडे नेहमी शेंगदाण्याचा कूट केलेला असतो, पण आता मी आल्यामुळे शेंगदाणा सगळ्यात आधी शेंगदाण्याचा कूट करून घेतला. तर शेंगदाण्याचा कूट ज्याच्या त्याच्या आवडीनुसार ज्याला त्याला आवडतो, कुणाला बारीक आवडतो, कुणाला जाड आवडतो. तर आमच्याकडे जशा पद्धतीने लागतो तशा पद्धतीने कूट करून घेतला आहे. मी तर अशाच पद्धतीने करते. आणि इकडं जो बटाटा आपण टाकला होता कढईमध्ये तो बघू शकता किती छान आणि मऊ शिजलाय. तर त्याच्यामध्ये आपण जे किंचितसं मीठ टाकतो ना त्याच्यामुळे हा बटाटा आहे ना खूप पटकन शिजतो. तर बघू शकता बटाटा उकडून घ्यायची गरजसुद्धा नाही. पण काही काहींना उकडलेल्याच बटाट्याची खिचडी आवडत असेल तर त्यांनी उकडलेल्या बटाट्याची केली तरी चालते, पण आमच्याकडे अशा पद्धतीच्या बटाट्याची खिचडी आवडते सगळ्यांना, त्याच्यामुळे मी अशा पद्धतीने करतो. काय ग यशस्वी, काय ग बाळा, आता घर वगैरे पण सगळं आवरायचं, खूप पसारा पडला. इकडे शेंगदाण्याच्या बेसनासाठी मिरच्या कूट ठेवलाय थोडासा. काय भूक लागली, थांब बनवते तुला खायला, बाबांकडे जा, तिकडे जा, तिकडे जा, मिरचीचा ठसका येईन जा.
विहानला गावाला लागली चहाची सवय. विहान आल्याला म्हणतो आई चहा बनव ना. आता जर त्याला आज चहा बनवून दिला तर तो रोज चहा मागणार आणि लहान मुलांसाठी चहा काही चांगला नाही आहे. त्याच्यामुळं त्याला सांगितलं की गावाला चहा असतो, इकडं चहा नाही. त्याच्यामुळं तो म्हटला ओके ओके. आता तिकडं करायचा मस्ती आणि काही पण खायचा बाहेरचं वगैरे, पण आता इकडं तसं करून चालणार नाही. त्याला परत इकडं पहिल्या रुटीनवरती आणायलाच लागणार आहे, नाहीतर त्रास त्याच्या शरीराला प्लस आपल्याला पण होणार आहे. त्याच्यामुळं जेवढ्या चांगल्या सवयी लावता येईल तेवढा लावण्याचा प्रयत्न करणार त्याला खाण्याच्या बाबतीत, तरच त्याची तब्येत सुधरेल, कारण आता खूप खराब झाला आहे. तर त्याच्यात शेंगदाण्याचा कूट वगैरे घातला आहे आणि बटाटा बघू शकता, कच्चा बटाटा घातला तरी बटाटा पूर्णपणे शिजलेला आहे. तर आता सगळी खिचडी अशी मध्ये गोळा करून ठेवायची. आता साबुदाणा मी भिजायला नव्हता घातला, कारण मी गावाला होते, त्यांनी भिजायला घातलेलं, त्याच्यामुळे थोडासा ओलसर झालेला आहे, पण काही नाही, शिजल्यानंतर होईल व्यवस्थित. चला आता याच्यावरती असं झाकण ठेवून द्यायचं, तोपर्यंत आता शेंगदाण्याचं बेसन करून घेऊ. तर आता शेंगदाणा, माझे शेंगदाणे नेहमी भाजलेले असतात, त्याच्यामुळे मला कुठलंही काम करायला अजिबात वेळ लागत नाही. तर बघू शकता जायच्या आधी शेंगदाणे भाजून ठेवले होते, त्याच्यामुळे ते शेंगदाणे खवट पण नाही झाले. मिरच्या टाकून घेते आणि बेसन बनवून घेते आणि नंतर व्लॉग कंटिन्यू करते. तर झाकण काढून पाच मिनिटांनी परत खिचडी हलवून घेते. आता पाच मिनिटांनी परत खिचडी हलवून घेतली व्यवस्थित आणि त्याच्यानंतर परत आता झाकण ठेवून चांगली दणदणीत वाफ काढून घ्यायची, कारण खिचडी लहान मुलं वगैरे पण खात असतात आणि जर व्यवस्थित शिजली नाही तर मुलांच्या पोटात वगैरे पण दुखतं, त्याच्यामुळं व्यवस्थित खिचडी शिजवूनच घ्यायची. तर आता परत पाच मिनिटांनी वाफ काढून घेते. आता इकडं शेंगदाण्याचं बेसन करायला घेतलंय, तर त्याच्यासाठी तेल टाकून घेते. तर तेल चांगलं कडकडीत तापलं ना, आता खिचडी मी कमी तिखट बनवते आणि शेंगदाण्याचं बेसन जास्त तिखट बनवते, कारण की व्यांच्या बाबांना जास्त तिखट लागतं, पण मुलांमुळं कमी तिखटच करायला लागतं. म्हणून मग त्यांना पण जेवताना व्यवस्थित जेवण जावं म्हणून मग मी काय करते, शेंगदाण्याची जी आमटी असते, बेसन असतं, ते जास्त तिखट बनवते, जेणेकरून मग खिचडी खाताना त्यांना पण त्यांच्या पद्धतीने मिळतं.
त्याला कलर नाही का पण?
आणि आमच्याकडं शेंगदाणे खिचडी बनवल्यानंतर शेंगदाण्याची आमटी लागतेच. तुला पण देते खायला, थांब. चल तुला दे.
पटकन.
आता खिचडी आणि शेंगदाण्याचं बेसन झालं, गॅस बंद केलाय. आता रवा भाजून घेते. एकदम सगळा रवा भाजला ना नंतर मग बरं पडतं. घरी आल्यानंतर आता झाली ड्युटी परत स्टार्ट. तर इकडं हा जो रवा आहे तो भाजून घेते, कारण झोपून आणि बसून जमणारच नाही आहे, कारण उद्यापासून स्कूल चालू होणार आहे. त्याच्यामुळं सगळे जे बाकीचे कामं आहेत ते सगळे आजच करून घ्यायला लागणार आहेत. त्याच्यामुळं आता इकडं पटकन रवा भाजून घेते. खिचडी ना
दाखव ना. चमचा दे.
इथं का जेवतो मी आणि तू?
चॉकलेट नाही देत ना म्हणून.
आणि तिकडे चॉकलेट देतात का?
हम्म.
खरं का?
हा खरं.
तुझ्या आवडीची ना खिचडी? तिखट आहे बरं का, बेसन नीट बघून खा. बाहेर ठेव वाटी.
तिखट का केलं मग?
बाबांना तिखट लागतं ना. खिचडी नाही तिखट केली, बेसन तिखट केले.
झालं लवकर.
दी चालली बाबा.
नाही जात आता.
करमतोय तुला?
नाही, तिकडं कोणीच नाही भोकडी.
माती नाही इथं, दगड नाही, काय नाही.
तिकडं भोकडी रे खूप.
हम्म? कुठे दगड, कुठे दगड, दगड कुठे दगड? काहीच नाही इथं. बाय विहान. तिला सुटते आज एकला, दीडला का साडे अकराला? पाणी बॉटल घेतली का त्याची? टिफिन बॉक्स आपला रिटर्न घेऊन या बेटा.
चल.
चल, ती तुझ्या आधी चालली बघ स्कूलला.
यशस्वी जा घरी.
करमत नाही, कोणच नाही इथं. दादा गेला स्कूलला. चल तुला खेळणी देते, ये ये तू गॅलरीत खेळ. हा ये ये तू इथं खेळ गॅलरीत. हा मी जेवण बनवते. बॉल देऊ तुला? हे घे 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 धर बॅट, खेळ बॅट बॉल. हा मी आले. खेळ बॅट बॉल. हम्म खेळ. तर यशस्वीला पाठवलं इकडं खेळायला आणि मी चाललेले आहे आता किचन आवरायला, बाकीची घरातली सगळी कामं करायला. खेळ ना खेळ ना, घरात यायचं, ये मग घरात. जायचं स्कूलमधून आणायला आणि यशस्वी मॅडम नेमक्यात झोपल्यात. यशस्वी चल, आपल्याला जायचं, दादाला घेऊन यायचं स्कूलमधून. चल चल बाळा. उठली तू? माझा आवाज ऐकून उठली. चल चल आता मी त्याला घेऊन येते आणि नंतर ब्लॉग कंटिन्यू करते. चल रडू नको, चल दादाला आणायला जायचं आपल्याला. यशस्वीचं आता पटकन आवरले. थांब फॅन बंद करू दे, फॅन बंद करू दे. चला चला, एक वाजला एक वाजला. इथं बस एक मिनटं थांब. मम्मीच्या मामाच्या घरी गेलो होतो त्यावेळेस यशस्वी पडले, तिच्या नाकाला आणि ते लागले. आता झालंय थोडं बरं. दे, thank you. किती हुशार आहे ग, तुला सगळं कळतं. लगेच स्कार्फ दिला मला बांधायला आणि रेनकोट वगैरे पण काढून ठेवले विहानचा आणि माझा. आता यशस्वीला पण एक रेनकोट आणायला लागेल, कारण ती पण माझ्यासोबत जर आली तर भिजू शकते, त्याच्यामुळं. चला आता जाऊन घेऊन येते, कारण एक वाजून गेलाय, सव्वा एकला स्कूल सुटते यांची. ब्लॉग नंतर कंटिन्यू करते. अगं बाई, घाईच्या वेळेतच पटकन आवरत नाही.
पंधरा मिनटं राहिले दादाची स्कूल सुटायला. आज नवीन चप्पल घातली तर कशी वाकून बघते. आम्ही काल गावावरून आलो आणि घर वगैरे साफ करायचं होतं, त्याच्यामुळे आज वेळच मिळाला नाही ब्लॉग शूट करायला. आणि इथे आल्यानंतर जेवढं काही शूट केलं ते आज तुमच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर म्हणजे केलं आहे. लिफ्ट काय येत नाही दिदा. आज मी यशस्वीला पहिल्यांदा स्कूटीवरती घेऊन जाणार आहे विहानच्या स्कूलला. काढू नको सोना. आता तिला हळूहळू सवय लावते, पाऊस आल्यावरती होईल प्रॉब्लेम. आज आजी ते पण नाही आले वाटतं अजून, नाही तर थांबते आजीकडं. ते पण गावी गेलेले आहेत. कुठे चाललं सोना? दादाला आणायला? तोंडातून काढ टोपी, नाही तोंडात घालू. चल काढ टोपी, काढ तोंडातून. काय तर उभी राहा. हात सोड, वरचा हात सोड. हां, आता हिला ट्रेनिंग द्यायला लागेल. राहा उभी. राहा, थांब, सोडू दे. हे यशस्वीला अशी स्कार्फनी बांधून टाकली. चल.
हा येतो दादा, येतोय, थांब. येशुडीला मी बांधून टाकली. थांब थांब थांब, आलो विहानला स्कूलमधून घेऊन. ए विहान, काय म्हटले मित्र तुझे? लय काळा पडला म्हटले का? होय, थांब बाबू.
मीच काढी गाडी पडून गाडी तिला आता.
अयो, मला वाटलं आज सुट्टी घेतली. थांब बाळा, हा चल.
ए, थांब, थांब.
हम्म, चल. मला वाटलं दिसले नाही, आज सुट्टी घेतली काय, आले नाही गावावर. चल. माझी सोनू आज पहिल्यांदा गेली होती दादाला स्कूलमधून आणायला. हा, शूज वरती काढून ठेव.
आई माया माय आई माया मित्राची बर्थडे होता स्कूलला.
दादा तिचे शूज काढ. दादा बाळाचे शूज काढून ठेव.
चॉकलेट दिलेलं, चॉकलेट.
दादा यशूचे शूज काढ, तोपर्यंत मी हे उघडते. थांब बाळा, दादा शूज काढतोय ना, थांब. हळूचा पडेल ती. Thank you म्हण दादाला. Thank you दादा, thank you बोल.
Welcome.
चल नको शूजला नको हात लावू, चल राहू दे ग, आता बाहेरच ठेवायचे. चल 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 चल, अगं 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 तुझेच आहेत, बाहेरच ठेवायचे. चल चल बाळा, रेनकोट आहेत त्याच्यात, रेनकोट आहे शोना त्याच्यात,
कोणाचे ते दोन्ही?
आपले रेनकोट आहे. आता पाऊस येईल ना. चल बाळा, बाहेर नाही जायचं, इथं गाव नाहीये, घरात जायचं. आपण नंतर येऊ, बाहेर जाऊ नंतर, संध्याकाळी जाऊ बाहेर. आता चल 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 चल. अगं आता जेवायचं आपल्याला, चल.
अरे, भूक लागली, दे ना खायला.
बघ ना विहान ही येत नाही. बाळा आपण संध्याकाळी जाऊ, तुम्हाला शेतात घेऊन जाईन संध्याकाळी मी, तिकडं लांब, पाऊस नसेल तर. आज पाऊस आला नाही ना, मी तुम्हाला लांब घेऊन जाईन शेतात. हा आता रडू नका, चल. घरी अर्धीच चपाती खाल्ली. प्रेमाने चल.
चल चल चल.
स्कूलमधून आल्यानंतर वियांसाठी बनवले मुगाच्या डाळीचे कटलेट. आता मुगाची डाळ वगैरे आणि ह्या मॅडम काय मला करून देत नाहीत, पण तरी केलेत. आणि लहान मुलं काय मुगाची डाळ वगैरे अशी भाजी वगैरे केल्यावरती खात नाही, त्याच्यामुळं मग त्याला दिले मुगाच्या डाळीचे कटलेट करून. काय झालं? हिला पण मूग वगैरे दिले होते, ही काही खाणार नाहीये, पण अशा पद्धतीने काहीतरी वेगळं करून दिलं ना मग मुलांच्या पोटात पण जातं ते. धर पडली तर तोंड कसं करून घेतलंय.